सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी सोमवारी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली असून 38 हरकतींपैकी 8 हरकती मान्य करण्यात आल्या आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठीची अंतिम प्रभाग रचना आज सकाळी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मागील महिन्यात प्रारूप आराखडा प्रसिद्ध झाला होता. यावर 38 हरकती सूचना आल्या होत्या. यापैकी 8 हरकतींचा विचार सुनावणीनंतर करण्यात आला असून 10 प्रभागामध्ये काही प्रमाणात फेरफार करण्यात आली आहे. प्रभागनिहाय बदलांसह नकाशे तसेच प्रभागांची लोकसंख्या याचे प्रसिद्धीकरण पालिकेच्या काउन्सिल हॉलजवळ प्रसिद्ध करण्यात आले आहे. पालिकेच्या निवडणुका 2019च्या प्रभाग रचनेनुसार होणार हे जाहीर झालं होतं. मध्यंतरी याचे नकाशे आराखडा देखील प्रसिद्ध करण्यात आले होते. यावर एकूण 38 हरकती आल्या. त्यातील काही हरकती या प्रभाग रचना हद्दी संदर्भातील होत्या. 8 हरकती सूचनांचा विचार सुनावणी दरम्यान मान्य करण्यात येऊन फेरफारासह ते शासन आणि निवडणूक आयोगाकडे कळवण्यात आले. यानंतर त्याचं अंतिम प्रसिद्धीकरण झालं. प्रभाग 6, 10, 11, 12, 14, 15, 16, 19, 20, 21 या प्रभागात एखाद दुसरा बूथ इकडून तिकडे कमी व जास्तीचा झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग 6चा लक्ष्मी चाळ हा भाग प्रभाग क्रमांक 15ला जोडण्यात आलाय, तर प्रभाग 15चा भाग मुल्लाबाबा टेकडी हा परिसर प्रभाग 14 मध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. प्रभाग 14 मधील अश्विनी हॉस्पिटल परिसराचा काही भाग हा प्रभाग क्रमांक 16 मध्ये समाविष्ट करण्यात आला आहे, तर 16 मधील विकासनगर ईदगाह मैदान परिसरातील भाग प्रभाग क्रमांक 21 ला जोडण्यात आला आहे.
प्रभाग क्रमांक 6मधील लक्ष्मी विष्णू चाळ व एक्झिबिशन हॉल हा प्रभाग 15ला जोडण्यात आला आहे. त्याच्यानंतर 15मधील मुल्लाबाद टेकडी चमनशाह परिसर हा 14ला जोडण्यात आला आहे. त्याच्यानंतर 14मधला अश्विनी हॉस्पिटलचा दक्षिणेकडील परिसर हा 16ला जोडण्यात आला आहे. 16मधील विकासनगर ESI hospital आणि ईदगाह मैदान हा परिसर 21ला जोडला आहे. आणि 21 आणि 20मध्ये काही बदल झालेला आहे. आणि 20मधला स्वागतनगरचा परिसर हा 19ला जोडण्यात आला आहे. आणि 19मधील जो विनायकनगरचा परिसर आहे तो 12ला जोडण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर प्रभाग 11मधील कोटानगरचा लगतचा परिसर तो 10ला जोडण्यात आला आहे.
तर प्रभाग 20 आणि 21 मध्ये एखाद्याच बूथची फेरफार करण्यात आली आहे. 20चा स्वागतनगर पलीकडील भाग 19ला, तर 19 मधील विनायकनगर आणि अन्य परिसर प्रभाग 12ला जोडण्यात आला आहे. प्रभाग 11 मधील कोटानगर भाग हा 10 प्रभाग क्रमांकाला जोडण्यात आला आहे. शहरातील तीनही आमदारांच्या मतदारसंघातील प्रभागात काही प्रमाणात फेरबदल झाले आहेत.
योजनेमध्ये आम्हीच हरकत घेतली होती, काही विरोधकांनी बी घेतले होते आणि जवळजवळ 10 ठिकाणी बदल झालेला आहे. जो भाग आला तो अतिशय चांगला, असं काय वाईट नाही, आणि जो होता तो बी चांगला होता, त्यामुळे असं काय आम्हाला फरक पडणार नाही. ते लोक देखील आमचेच आहेत. पूर्वीचा जे मतदारसंघ होता त्यात तर आम्ही चारही काँग्रेसचे पॅनल या ठिकाणी आले होते.
तर 10% वरचा भाग कट झाला, 10% इकडचं मतदान आलेलं आहे. 2 बूथ वाढलेले आहेत, जे 9 दुने 1800 मतं इकडचे आले आहेत आणि 1800 मतं तिकडचे कट झालेले आहेत. हे सगळ्या कामगाराचे मुलं आहेत आणि आम्ही सगळे कामगाराचीच मुलं आहेत. आमची त्यांची अटॅचमेंट आहे, त्यामुळे काय फरक पडणार नाही. कोण काय स्वप्न बघत असेल तर इथं चारही काँग्रेसचेच येतील.
प्रभाग रचना पाहण्यासाठी काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार पालिकेत आले होते.